Shri Swami Samarth मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या शिवस्वामी या भक्ती चॅनलवर. तर नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे. महिलांनो, आत्तापर्यंत तुम्ही करत आला असाल तर 100% तुम्हाला अनुभव आलाच असेल, पण करत नसाल तर यावर्षी नक्की करा. कन्यापूजन केल्यामुळे काय काय होतं ते मी तुम्हाला सांगते. बघा, आपल्या सेवेचा त्वरित फळ मिळण्यासाठी नवरात्रीमध्ये तुम्हाला कुमारिका पूजन म्हणजेच कन्यापूजन करायचं आहे. कुमारिका या साक्षात देवीचं रूप आहे असं मानलं जातं. तर आणि नवरात्रीला प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो. त्यामुळे नवरात्रीमध्ये जमेल त्या दिवशी तुम्हाला कुमारिका पूजन करायचं आहे. तसं पाहायला गेलं तर अष्टमीला जर तुम्ही कुमारिका पूजन केलं तर ते जास्त प्रभावी मानलं जातं. पण मी नेहमी सांगते, आजकाल स्त्रिया खूप गडबडीमध्ये असतात, त्यांना ऑफिस वगैरे सगळ्या गोष्टी सांभाळायचं असतं, घर संसार करून देवाच्या पण गोष्टी, या गोष्टी आपल्याला संसारासाठीच आपण करत असतो. म्हणून तुम्हाला जमल्यास तुम्ही अष्टमीला करा. सकाळ, दुपार, संध्याकाळ कधी पण केलं तरीही चालेल. पण नाही जमत आहे तर नवरात्रीमध्ये 9 दिवसात तुम्ही कधीही करू शकतात. आज तर बघा चौथा दिवस आहे, तिसरा दिवस आहे, तर त्यामुळे आता उरलेल्या दिवसामध्ये तुम्ही कधीही जमेल तेव्हा तुम्ही करा. कृपया करून नवरात्रीमध्येच कन्यापूजन करा. यासोबतच कुमारिकांना आपल्याला एक वस्तू द्यायची आहे. ती वस्तू जर तुम्ही दिली तर साक्षात देवीला तुम्ही ती वस्तू अर्पण केल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल आणि देवी आहे तुमच्यावर भरभरून प्रसन्न होईल आणि आशीर्वाद देईल. तर त्यामुळे नवरात्रीमध्ये कन्यापूजन, कुमारिका पूजन कसं करायचं, का करायचं, किती कुमारिका पूजल्यावर त्याचं काय करायचं, आपल्याला लाभ होतात, ही सर्व माहिती मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. महिलांनो नक्की व्यवस्थित बघा आणि कुठल्याही समस्या असतील, मूलबाळ न होणं, आर्थिक समस्या, बिझनेसमध्ये काही तुमचे लॉस चाललेले आहे, त्यानंतर कुटुंबामध्ये काही कलह चाललेले असतील, नवरा बायकोचं भांडण आहे, अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तरी पण तुम्ही कुमारिका पूजन, कन्यापूजन तुम्ही करू शकता. कारण हे कन्यापूजन केल्यामुळे तुम्हाला या सगळ्या अडचणींपासून, त्रासांपासून मुक्ती मिळते. कारण या कुमारिके म्हणजे साक्षात देवीचं रूप मानलं जातं. तर त्यामुळे तुम्हाला यांची पूजा करणं, त्यांचा मानसन्मान करून आपण साक्षात देवींचे मानसन्मान केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं आणि मग आपल्या आयुष्यातील अडचणी कमी होत असतात. आता बघा, कुमारिका पूजन तर कुमारिका पूजन हे केलेलं खूप चांगलं असतं. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने हे, प्रत्येक महिलांनी हे कुमारिका पूजन करावं. तर आता बरेच लोक की दरवर्षी करतात आणि काही लोक असतात की नाही एक वर्ष कधी सुटून जातं का काहीतरी प्रॉब्लेम्स येतात तर त्यांचं करणं होत नाही. तर काही जणांचा प्रश्न असतो, जर आपली घरचीच कुमारिका असेल तर चालेल का? हो चालेल. तुम्ही आताही तुमची मुलगी जरी असेल तर तरी तिचं तुम्ही करू शकतात. काही जण दरवर्षी स्वतःच्या मुलीसोबत देखील करतात किंवा तिच्या मैत्रिणी आहेत तरीसुद्धा त्यांना बोलवून करतात. आता तुम्हाला 1, 3, 5, 7, 2 किती पण कुमारिका जमतील त्यांचं तुम्ही कन्यापूजन करू शकतात. कुमारिका म्हणजे शक्यतो ज्या मुलींना मासिक धर्म येत नाही, पिरियड्स येत नाही, अशांना आपण कुमारिका म्हणून संबोधत असतो. त्या मुली साक्षात देवीचं रूप मानलं जातं. तर बघा, आता अष्टमीला पण तुम्ही करू शकतात. मी सांगितलं आणि जमेल त्या दिवशी, नाही जमत अष्टमीला तर तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही कुमारिका पूजन करा. प्लीज महिलांनो करा, तुम्हाला 100% याचा अनुभव येईल. तुमच्या आयुष्यातील अडचणी संपून टाकण्यासाठी तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. नवरात्रीमध्ये जेवढं महत्त्व घटस्थापनेला आहे, अखंड दिव्याला आहे, मंगल कलशाची स्थापना करण्याला आहे, हवनाला आहे, दुर्गा सप्तशतीचे पठण करण्याला आहे, तितकंच महत्त्वसुद्धा कुमारिका पूजनाला आहे. म्हणून मी अगदी कळकळीने सांगते, कुमारिका पूजन करा. तर आता बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला कुमारिका पूजन कसं करायचं ते दाखवते आणि त्या सांगते, आणि त्यानंतर किती कुमारिका पूजल्यानंतर तुम्हाला त्याचा काय लाभ होतो ते सांगतो. तर आधी कुमारिका पूजन कसं करायचं ते तुम्हाला सांगते. इथं काय करायचं, सगळ्यात आधी एक पाट घ्यायचा आहे किंवा तुम्ही चौरंग पण घेऊ शकतात किंवा एक आपण जे खाली पट्टी वगैरे असते नाही का, किंवा चटई म्हणा, ते तुम्ही असं ते टाकू शकतात. पट्टी टाकली तरी चालेल. त्यानंतर पाठाभोवती किंवा जे काही टाकले आपण त्याच्याभोवती छान रांगोळी काढायची आहे. श्री कुलस्वामिनी प्रसन्न आणि जिथे आपले गोपद्य, स्वस्तिक कमळ, लक्ष्मीचे पाऊल हे सगळं चिन्ह आहे तिथे नाही का, सगळं तिथं जेवढं तुम्हाला काढायचं तेवढं तुम्ही काढायचे आहे. बघा, तांब्यामध्ये दूध आणि त्यामध्ये फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहे. पूजेसाठी आपल्याला खिरापत, कुंकू, हळद, अक्षदा, चंदन, फुलांच्या पाकळ्या, आपल्याकडे जो काळा बुक्का असतो तर तो, दिवा, अत्तर, इथे बघा वेणी आहे. त्यानंतर काळीपेटी, पाणी, लाल चुनरी, आपण जी ओढणी म्हणतो ती 1 रुपया आणि लाया, असं अगदी सोपं घरी उपलब्ध असणारं सामान आपल्याला या पूजेसाठी लागणार आहे, कन्यापूजनासाठी लागणार आहे. आता कुमारिका पूजनामध्ये सगळ्यात पहिले आपल्याला जेवढ्या कुमारिका असतील त्यांना एका लाईनमध्ये बसवायचं असतं आणि त्याभोवती रांगोळी काढायची आहे. आसनाभोवती किंवा पाटाभोवती आपण जे काही घेतलं असेल त्याभोवती. ओके, आपल्याला सगळ्यात आधी कुमारिकांचे पाय धुवायचे आहे. तर पहिले तुम्ही सगळी पूजा करून घ्या आणि त्यानंतर त्यांना जे काही तुम्ही खाण्यासाठी बनवलेले आहे तर ते द्या. आता हे बघा, यामध्ये दूध म्हणजे तुम्ही दूध घेऊ शकता किंवा नाही का दूध मिश्रित पाणी, फुलांच्या पाकळ्या, तर त्यानेच आपल्याला हे पाय आपल्याला त्या कुमारिकांचे पाय धुवायचे. अगदी मनोभावे तुम्ही ही पूजा करा, कुमारिका पूजन करा, त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. आधी पाय आपल्याला त्यांचे स्वच्छ धुवायचे, त्यानंतर आपल्या पदराने पाय पुसायचे. हे पाणी जे आहे तर ते तुम्ही तुळशी सोडून इतर झाडांना टाकायचं असतं. आता पायावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तर बघा, आपण हळद आणि कुंकू स्वस्तिक काढू शकतो. त्यावर थोडासा जो काळा बुक्का असतो तर तो टाकायचा आहे. थोडंसं काय टाकायचं, चंदन टाकायचं आहे आणि अक्षदा.
तर अशा प्रकारे पहिले आपल्याला पायांची पूजा करायची आहे. त्यानंतर कुमारिकांच्या हाताला पण थोडंसं चंदन लावायचं आहे. त्यानंतर अत्तर लावायचं आहे. आता कुमारिकांचं औक्षण करायचं आहे. जसं आपण वाढदिवसाला औक्षण करतो, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. फुलांच्या पाकळ्या असेल तर आपण साक्षात देवीला टाकतोय असं समजायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जमेल त्या गोष्टी करायच्या आहे. औक्षण करायचं, लाल चुनरी जी असते ती आपण देवीला अर्पण करतो, त्याचप्रमाणे कुमारिकांना पण ती द्यायची आहे. आणि हातामध्ये काहीतरी गोड खाऊ तर काही जण खिरापत, खीर किंवा जे काही तुम्हाला जमेल ते तुम्ही करू शकताय, ते आपण त्यांना अर्पण करायचं. आता हे झाल्यानंतर मी तुम्हाला जी बोलली आहे ती जी काही एक वस्तू आहे ती आपल्याला अर्पण करायची आहे. तर ते म्हणजे नारळ आणि 1 रुपया आपल्याला कुमारिकांना अर्पण करायचं आहे. तर याला खूप महत्त्व आहे. घरची कुमारिका असेल तर हा 1 रुपया आणि त्यानंतर तुम्हाला देवाऱ्यात ठेवायचा आहे. आणि नारळ जे आहे ते दुसऱ्या दिवशी फोडून आपण खाऊ शकतो. तर नारळ अर्पण करायचे. बाकीच्यांना पण तुम्ही सांगा, ज्या बाहेरच्या कुमारिका येतील त्यांना पण तुम्ही सांगा की 1 रुपया देवाऱ्यामध्ये ठेवायचा आणि बाकी नारळ जे आहे ते आपण खाऊ शकतोय. त्यानंतर सगळ्यात आवडतं म्हणजे कुमारिकांना काहीतरी भेटवस्तू द्यायची, ज्याची सगळेच वाट बघत असतात छोट्या छोट्या कुमारिका. आता इथे बऱ्याचशा वस्तू लोकं आणतात, काही टिकली, बांगड्या, clips, belts, hair belt, earrings, काही पण. त्यानंतर काही स्टेशनरीचं सामान घेऊ शकताय किंवा पेन्सिल, शार्पनर वगैरे. मुलींना बघा, लहान मुलांना काहीतरी गिफ्ट दिलं तर खूप आनंद होतो नाही का. त्यामुळे तुम्हाला काहीतरी द्यायचं आहे, जे वाटेल ते तुम्ही 5 रुपये, 10 रुपये, काही कुठलीही वस्तू द्या, पण काहीतरी गिफ्ट आपल्याला द्यायचं आहे. त्यासोबत रुमालही देऊ शकता, बरेच लोक रुमालही देतात. या सगळ्या गोष्टी आपण देऊ शकता. परत त्या अर्पण करायचं आहे, त्यालासुद्धा हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हे त्यांना अर्पण करायचं. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला कुमारिकांचे पाय पडायचे. नमस्कार पण आपल्याला अगदी आपलं कपाळ जे आहे तर ते त्यांच्या पायाला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. आता बघूया की आपण किती वर्षाच्या मुलींना ते आपण कुमारिका पूजन देऊ शकतो. ओके, तर आपण जे काही पूजन जे करत असतो ते सगळ्यात आपल्याला त्याचं काय फळ मिळतं ते बघूया. 2 वर्षाची मुलगी ही कुमारिका म्हणून ओळखली जाते. तिचं पूजन केल्यामुळे दारिद्र्य दूर होतं. 3 वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपामध्ये असते. तिचं पूजन केल्यामुळे सुख आणि समृद्धी नांदते. 4 वर्षाची कन्या कल्याणी असते. तिचं पूजन केल्यामुळे घराघराचं कल्याण होतं. 5 वर्षाची कन्या रोहिणी रूपामध्ये असते, जी रोगमुक्त ठेवते. त्यानंतर 6 वर्षाची कन्या कालिका रूपामध्ये असते. तिचं पूजन केल्यामुळे राजयोग प्राप्त होतो. 7 वर्षाची कन्या चंडिका रूपामध्ये असते, ती ऐश्वर प्रदान करते. 8 वर्षाची कन्या शांभवी रूपामध्ये असते, तिची पूजा केल्यामुळे विजय प्राप्त होतो. आणि 9 वर्षाची कन्या ही दुर्गा देवीचं रूप असते जे मानले जाते, जी शत्रूंचा नाश करते. आणि 10 वर्षाची कन्या सुभद्रा रूपामध्ये असते. सुभद्रा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करत असते.
तर हे झालं की किती वर्षांच्या कन्या पूजल्यामुळे काय लाभ होतो. यासोबतच आता मी तुम्हाला सांगते की किती कन्या पूजल्यानंतर त्यांचा काय फळ मिळतं. एका कुमारिकेचं पूजन केल्यामुळे ऐश्वर प्राप्ती होते. 2 कुमारिकांचे पूजन केल्यामुळे मोक्ष प्राप्त होते. 3 कुमारिकांचे पूजन धर्म आणि काम प्राप्ती होते, राज्यपद प्राप्तीसाठी. 4 कुमारिकांची पूजा केली जाते ती विद्याप्राप्तीसाठी. 5 कुमारिकांची पूजा केली जाते ती षटकर्म सिद्धीसाठी. 6 कुमारिकाची जी पूजा केली जाते, 6 कुमारिकांची पूजा केली जाते. 7 कुमारिकांची पूजा केल्यामुळे राज्यप्राप्ती होते. 8 कुमारिकांची पूजा केल्यामुळे संपत्ती प्राप्त होते. 9 कुमारिका पूजल्यामुळे पृथ्वीचं राज्य मिळतं. तसेच कन्यापूजनामध्ये बघा, एखाद्या मुलाला 10 वर्षाच्या आतील एखाद्या मुलाला तुम्ही भैरव म्हणून पूजू शकतात. एखादाच मुलगा किंवा बघा लहान मुलं आजकाल सोबत पण बहीण भाऊ येतात, मुलांना पूजलं तरी पण चालेल, असं काही नाही आहे. पण कुमारिका पूजन जे आहे तर ते झालंच पाहिजे. आपल्या घरची कुमारिका तुम्ही पूजली तरीसुद्धा चालेल. तर बघा, हे कुमारिका पूजन नवरात्रीमध्ये याला खूप सारं महत्त्व आहे, नक्की करा. खूप चांगल्या गोष्टी आपल्याला आयुष्यामध्ये घडतात आणि प्रत्येक गोष्ट ही काहीतरी फायदा करून घेण्यासाठी नाही, तर काहीतरी त्या गोष्टी केल्यामुळे आपल्याला मनाचं समाधान पण खूप मिळतं, खूप छान वाटतं. बघा, मुलं जेव्हा येतात घरामध्ये अगदी कलकलाट करतात, छान मस्ती वगैरे करतात आणि असं कधीतरी आपण वर्षातून एक दोनदाच होत असतं. तर त्यामुळे तुम्ही कुमारिका पूजन नक्की करा. जमेल तितक्या कुमारिकांचं तुम्ही पूजन करा, 100% तुम्हाला याचा लाभ जो आहे तो नक्की बघायला मिळतो. तर ही कन्यापूजनाची, कुमारिका पूजनाची अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.